तर मित्रांनो, मी ChatGPTला विचारलं होतं की Online पैसे कसे कमवायचे, तर त्याच्यामध्ये रिप्लाय असा आला की Online पैसे कमवण्याचे अनेक मार्ग आहेत. तुमच्या स्किल, वेळ आणि सुरुवातीच्या गुंतवणुकीवर ते अवलंबून असतं. खाली काही टॉपिक आणि रिअल मार्ग दिलेत. त्यातलं पहिलं म्हणजे freelancing. मित्रांनो, तुम्ही freelancing करू शकता. त्याच्यामध्ये स्किल दिले आहेत की graphic design, video editing, writing आणि डेटा एंट्री. तर फ्री freelancing करण्याचे मित्रांनो त्यांनी खाली तीन प्लॅटफॉर्म्स दिले आहेत, फायवर, अपवर्क आणि फ्रीलान्सर. या वेबसाईटचा यूज करून तुम्ही फ्रीलान्सिंगमधून पैसे कमवू शकता. त्याच्यानंतर त्यांनी एक्झाम्पल म्हणून दिले की कॅनवा वापरून तुम्ही सोशल मीडिया पोस्ट बनवा आणि क्लायंटला विक्री करा. तर मित्रांनो, कॅनवाचा यूज करून तुम्ही सोशल मीडिया पोस्ट असेल किंवा काही व्हिडिओ असतील ते तुम्ही बनवू शकता आणि क्लायंटला Online सेल करू शकता. त्याच्यानंतर दुसरं ऑप्शन इथं आलेलं आहे की यूट्यूब आणि रील व्हिडिओ. तर त्याची कमाई मित्रांनो ॲडसेन्स थ्रू, स्पॉन्सरशिप थ्रू आणि ॲफिलिएट मार्केटिंग थ्रू त्याची कमाई होते. त्याच्यामध्ये खाली त्यांनी थीम्स दिले आहेत की motivational video, book summary, digital marketing topics आणि ट्रेंडिंग रील्स. उदाहरणार्थ डिजिटल मार्केटिंग काय आहे या विषयावर तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. तिसरं ऑप्शन आहे ॲफिलिएट मार्केटिंग. ॲफिलिएट मार्केटिंग करण्यासाठी खालील स्किल लागतात, ते म्हणजे डिजिटल मार्केटिंग आणि कॉन्टेंट क्रिएशन. कमाईचा मार्ग मित्रांनो, लोकांनी तुमच्या लिंकवरून जर प्रोडक्ट विकत घेतलं तर त्याच्या मागं तुम्हाला कमिशन मिळतं. त्याचे खाली प्लॅटफॉर्म्स दिले आहेत Amazon affiliate, Meesho reselling, ClickBank आणि अर्न करो. त्याच्यानंतर चौथा ऑप्शन आहे Online कोर्सेस विकणे. तुमच्याकडे जर एखादा चांगला विषय असला किंवा तुम्हाला जर एखादा म्हणजे तुम्ही तुमच्याकडे एखादी चांगली स्किल असली तर त्याचा तुम्ही कोर्स बनवू शकता, जसं की Canva, Instagram, basic English etcetera. तर त्याच्यामध्ये खाली प्लॅटफॉर्म दिले आहेत ग्रिफी, क्लासी प्लस आणि गमरोड. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही कोर्स बनवून तुम्ही ते Online सेल करू शकता. पाचवा ऑप्शन आहे blogging plus AdSense plus affiliate. तुमचं स्वतःचं जर वेबसाईट सुरू करा आणि त्यावर कंटेंट टाका. उदाहरणार्थ मित्रांनो, digital with Prasad dot com या नावाने मी माझा ब्लॉग चालू करणार होतो, अजून तरी नाही केला आहे, पण त्याच्यामध्ये ब्लॉग चालू करणार होतो आणि त्याच्यामध्ये बुक समरी किंवा डिजिटल मार्केटिंगविषयी मी ब्लॉग टाकणार होतो. तर त्याच्याबद्दलच ह्याच्यामध्ये सजेशनमध्ये मला आलेलं आहे. त्याच्यानंतर इंस्टाग्राम पेज ग्रो करून ब्रँड डील्स घ्या. जर रील्स, कोट्स पेज वाढवलं तर ब्रँड प्रमोशन आणि शॉर्टआउटमधून कमाई होऊ शकते. तर मित्रांनो, ChatGPTने अजून एक आपल्यासाठी प्लॅन सुचवलेला आहे, तो म्हणजे तुमचं एक इंस्टाग्राम पेज सुरू करा, त्यावर कॅनवा वापरून रील पोस्ट तयार करा, रोज एक रील पोस्ट करा, मोटिवेशनल प्लस एज्युकेशनल. तीस दिवसांमध्ये हजार प्लस फॉलोअर्स झाले की ॲफिलिएट लिंक्स टाका. याचा कंटेंटचा वापर आणि यूट्यूब आणि ब्लॉगवर करा. तर मित्रांनो, अजून त्यांनी खाली सांगितले की जर तुम्हाला यापैकी कुठलाही मार्ग निवडायचा असेल तर मी त्यावर स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन करू शकतो. तुम्हाला कोणत्या प्रकारे पैसे कमवायचे आहेत.
असं ChatGPT मला विचारलं. तर मग मी त्याला सांगितलं की डिजिटल मार्केटिंगमधून मला पैसा कमवायचा आहे. मग त्याच्यामध्ये असं आलं की शानदार, डिजिटल मार्केटिंग एकदम योग्य आणि भविष्यात खूप डिमांडमध्ये असलेलं एक स्किल आहे, ज्याच्या मदतीने तुम्ही freelancing करू शकता, स्वतःचा ब्रँड प्रमोट करू शकता, क्लायंटसाठी काम करू शकता, ॲफिलिएट मार्केटिंग आणि यूट्यूब इंस्टाग्रामवर कमाई करू शकता. मित्रांनो, याच्यामध्ये डिजिटल मार्केटिंग शिकून पैसे कमावण्याचे त्यांनी पाच मार्ग दाखवलेत. आता यामध्ये डिजिटल मार्केटिंग शिकून पैसे कमवण्याचे पाच मार्ग सांगितले. त्यातला पहिला आहे सोशल मीडिया मार्केटिंग. त्याच्यामध्ये इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब आहे. त्याच्यामध्ये रील्स पोस्ट तयार करा आणि कॅनवा वापरून लोकांचे इन्स्टा पेज हँडल करा आणि तीन हजार ते वीस हजार प्रति क्लायंट तुम्ही चार्ज करू शकता, असं ChatGPTने सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं ऑप्शन आहे फेसबुक ॲड्स आणि गुगल ॲड्स सर्व्हिस. त्याच्यामध्ये लोकांचे बिझनेस वाढवण्यासाठी पेड ॲड चालवा आणि लहान बिझनेस पाच हजार ते पंधरा हजारपर्यंत चार्ज तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये मित्रांनो कोचिंग क्लासेस, सलून, रिअल इस्टेटसाठी तुम्ही ॲड चालवू शकता. तिसरा ऑप्शन दिलेला आहे ChatGPTने की ॲफिलिएट मार्केटिंग करू शकता तुम्ही डी एम वापरून. लोकांना प्रोडक्ट सुचवून त्याच्यामधून कमिशन मिळवा. इंस्टाग्राम प्लस व्हॉट्सॲप वापरून ट्रॅफिक आणू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये प्लॅटफॉर्म्स दिले आहेत ॲमेझॉन, अर्न करो, मिशो आणि क्लिक बँक. चौथा ऑप्शन मित्रांनो ChatGPTने दिलं आहे की YouTube channel plus digital marketing niche. D M शिकवणारे व्हिडिओ बनवा, इंस्टाग्राम ग्रोथ, ॲड रनिंग आणि कंटेंट आयडियाज. त्याच्यामध्ये कमाई तुम्हाला होऊ शकते ॲडसेन्स प्लस ॲफिलिएट प्लस कोर्सेसमधून. पाचवा ऑप्शन दिलेला आहे की freelancing करू शकता डी एम स्किल वापरून. त्याच्यामध्ये प्लॅटफॉर्म आहेत अपवर्क, फायवरवर तुमची प्रोफाईल तयार करा आणि क्लायंटसाठी ॲड, कॉन्टेंट, एस ई ओ आणि मार्केटिंग स्ट्रॅटेजी तुम्ही तिथे यूज करू शकता. आता मित्रांनो ChatGPTने काही सजेशन दिलं आहे की तुम्ही सुरुवात कुठून करावी. तर फेज वनमध्ये फाउंडेशनमध्ये सांगितलं की Instagram marketing, Canva design, reel बनवायला शिका, तीस दिवस कंटेंट तयार करा. मित्रांनो सेकंड फेजमध्ये सांगितलं की क्लायंट बिल्डिंग, लोकल बिझनेसला कॉन्टॅक्ट करा. जसं अहमदनगर बेस असेल, तुमचं काही लोकेशन असेल पुणे, मुंबई, त्या ठिकाणी इंस्टाग्राम आणि व्हॉट्सॲपचा यूज करून सर्व्हिस ऑफर करा त्यांना. तिसरा ऑप्शन आहे इन्कम सोर्स, freelancing प्रोफाईल तयार करा, ॲफिलिएट लिंक वापरा आणि यूट्यूब चालू करा. तर मित्रांनो आता मी कोर्स जॉईन केलो केला होता, त्याच्यामुळे इथं ChatGPTने सांगितलं की तीस मेला कोर्स पूर्ण होणार आहे. ते ChatGPTला मी ऑलरेडी सांगितलं होतं. तर त्याच्यामध्ये ChatGPTने असं एकदा मला सजेस्ट केले की त्याआधी मी तुम्हाला एक digital marketing income action plan P D F तयार करून देऊ शकतो, ज्यात तुमच्या लेवलप्रमाणे तीन महिने, सहा महिने आणि एक वर्षाचा रोडमॅप असेल. तयार करू का आणि तुम्हाला कोणत्या टाईपची कमाई जास्त हवी आहे. तर मित्रांनो ChatGPTचा हा एक फायदा आहे की आपल्याला जे काय पाहिजे असेल ते अशा प्रकारे तुम्ही सर्च करू शकता आणि त्याच्यामध्ये ChatGPT तुम्हाला त्या रिलेटेड पी डी एफसुद्धा क्रिएट करून देतं. तुम्हाला एखादी इमेज पाहिजे नसेल तर इमेज पण ChatGPT इथं तुम्हाला बनवून देतं.
त्याच्यामध्ये मित्रांनो काय ऑप्शन दिलेले आहेत मला की freelancing, Instagram influence, affiliate income, ad service, YouTube. तुमचं उत्तर द्या, मग मी पुढचं पाऊल टाकतो. आता ह्याच्यामध्ये मला जे करायचं आहे ते मी इथं त्याच्यामध्ये ॲड टाकलं आहे, रिप्लाय दिले की freelancing करायचं मला. आता ChatGPTने इथं फ्रीलॅन्सिंगमधून पैसे कमवण्याचा स्टेप बाय स्टेप प्लॅन सांगितला आहे. त्याच्यामध्ये स्टेप वनमध्ये तुमचं निश ठरवा, तुम्हाला काय करायचं आहे. तुमच्याकडे डिजिटल मार्केटिंगमधले कोणकोणते स्किल आहेत किंवा शिकत आहात, तर सुरुवातीला फोकस करा यावर. त्यांनी सांगितलं आहे की कॅनवा डिझाईनमध्ये पोस्ट, रील, लोगोज बनवू शकता. Instagram marketing, Facebook Instagram ads, WhatsApp marketing, content writing, caption, ad copies. उदाहरणार्थ इंस्टाग्राम ग्रोथ आणि डिझाईन हे निश तुम्ही ठरवू शकता. स्टेप सेकंडमध्ये सांगितलं आहे की तुमचं freelancing पोर्टफोलिओ बनवा. त्यामध्ये तुम्ही अजून क्लायंटसाठी काम केलं नसेल तरी डेमो प्रोजेक्ट तयार करा. पोर्टफोलिओ त्यांनी आयडियाज दिले आहेत की पाच इंस्टाग्राम पोस्ट डिझाईन बनवा कॅनवामध्ये, एक छोटा ॲड कॉपी फेसबुक इंस्टाग्रामसाठी आणि एक डेमो स्ट्रॅटेजी फॉर सलून बिझनेससाठी. हे सर्व कॅनवा प्लस गुगल डॉक्समध्ये तुम्ही बनवू शकता. त्याच्यानंतर तिसरी स्टेप सांगितलं आहे की फायवर आणि अपवर्कवर प्रोफाईल तयार करा. त्याच्यामध्ये टायटल असे टाका की I will design eye catching Instagram post and manage your page. त्याच्यामध्ये त्यांनी आयडियाज दिलेत की Instagram marketing for small business, Canva post design plus captions, Facebook ad setup आणि स्ट्रॅटेजी. स्टेप फोरमध्ये सांगितलं आहे की इंस्टाग्राम प्लस व्हॉट्सॲप वापरून तुम्ही freelancing क्लायंट मिळवू शकता. त्याच्यामध्ये तुमचं स्वतःचं इंस्टाग्राम freelancing पेज बनवा. त्याने मला एक एक्झाम्पल म्हणून सांगितलं याच्यामध्ये. त्याच्यानंतर रोज एक कॅनवा पोस्ट टाका. Freelancing tips, demo design, before after showcase, हायलाईटमध्ये services, pricing आणि रिव्ह्यू. व्हॉट्सॲप स्टेटस आणि ग्रुपमध्ये पण सर्व्हिस शेअर करा. स्टेप पाचवी सांगितले की प पहिला क्लायंट मिळवण्यासाठी ऑफ प्लॅटफॉर्म स्ट्रॅटेजी, नगरमधील लोकल बिझनेसला संपर्क संपर्क करा. म्हणजे तुमचं जे लोकेशन असेल तर तिथं लोकल बिझनेससाठी तुम्ही तिथं कॉन्टॅक्ट करू शकता. त्याच्यामध्ये इंस्टाग्राम पेज चेक करा आणि जर पेज डिझाईन किंवा प्रोफेशनल नसेल तर डी एम पाठवा. त्याच्यानंतर त्यांनी जस्ट मला एक मेसेज सांगितलं की डी एम पाठवण्यासाठी की हाय, मी प्रसाद, डिजिटल मार्केटिंग freelancing करत आहे. तुमचा इंस्टाग्राम पेज इम्प्रूव्ह करून रीच आणि कस्टमर वाढवण्यासाठी डिझाईन आणि स्ट्रॅटेजी ऑफर करतो. डेमो बघायला आवडेल का? तर तुम्ही मित्रांनो हा मेसेज जसं तसं कॉपी करून तुम्ही कस्टमरला, क्लायंटला हा मेसेज सेंड करू शकता. त्याच्यानंतर त्यांनी एक टेबल इथं दिलेलं आहे एक्सपेक्टेड इन्कममध्ये. पहिल्या महिन्यामध्ये मित्रांनो डेमो प्रोजेक्ट एका क्लायंटसाठी तुमची कमाई होईल एक हजार ते तीन हजारपर्यंत तुमची कमाई होऊ शकते. दुसऱ्या मंथमध्ये मित्रांनो दोन ते तीन क्लायंट तुमचे जर झाले तर त्याच्यामध्ये तुमची कमाई पाच हजार ते दहा हजार अशी होऊ शकते. तिसऱ्या महिन्यामध्ये मित्रांनो फायवर प्लस क्लायंट असे तुम्ही पंधरा हजारच्या पुढे सुद्धा तुम्ही कमवू शकता. आता मी काय देऊ शकतो, म्हणजे ChatGPT मला विचारतंय की ह्याच्यामध्ये मी तुम्हाला काय देऊ शकतो. त्याच्यामध्ये मित्रांनो त्यांनी सजेस्ट केलं आहे की freelancing पोर्टफोलिओ कॅनवा टेम्पलेट, त्याच्यामध्ये Instagram freelancer page layout, bio, hashtag, client message templates, D M आणि व्हॉट्सअपसाठी आणि तीस दिवसांचा फ्रीलॅन्सिंग इन्कम प्लॅन हे हिंदी किंवा मराठीमध्ये ChatGPT स्वतः आपल्याला देऊ शकतो. तर मित्रांनो, आता इथं ChatGPT मला विचारतंय स्वतः की मी काय देऊ शकतो. तर याच्यामध्ये चार ऑप्शन दिलेत आणि त्यावर ChatGPTने विचारलंय की तुम्हाला हे सर्व हवं आहे का? होय म्हटलं की लगेच सुरू करतो आणि तुमच्या नावाने सगळं तयार करतो. तर मित्रांनो, मी इथं माझा निश टाकले की मला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर ॲड रन करायची. तर मित्रांनो, यामध्ये ChatGPTने मला विचारले की मी काय देऊ शकतो. तर याच्यामध्ये चार ऑप्शन सजेस्ट केलेत आणि ChatGPTने स्वतः विचारले की तुम्हाला हे सर्व हवं आहे का? होय म्हटले की लगेच सुरू करतो आणि तुमच्या नावाने सगळं तयार करतो. तर मित्रांनो, मी इथं माझं निश सांगितलं की मला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर ॲड रन करायची. तर त्याच्यामध्ये मला step by step freelancing plan सांगितलेले आहेत. त्यातला स्टेप पहिली आहे की ॲड स्किल शिका. तुम्ही जी शिकत आहात, म्हणजे ChatGPTला माहिती की माझा कोर्स चालू आहे म्हणून, तर त्याच्यामध्ये फेसबुक ॲड मॅनेजर वापरणं, कॅम्पेन ऑब्जेक्टिव्ह, त्याच्यामध्ये ट्रॅफिक, लीड, एंगेजमेंट, कन्व्हर्जन असतं, audience targeting, budget strategy, ad copy writing plus creatives. Pro tip दिली ChatGPTने की डेमो क्लायंटसाठी झिरो प्रॉफिटवर एक ॲड रन करा, याने तुमचा पोर्टफोलिओ तयार होईल. त्याच्यानंतर स्टेप सेकंड सांगितले की फ्रीलॅन्सिंगसाठी पोर्टफोलिओ तयार करा आणि तुमच्या क्लायंटला पोर्टफोलिओमध्ये ही आयडिया दाख दाखवा. त्याच्यामध्ये चार आयडिया सांगितल्या आहेत व त्याच्यानंतर मी हे सगळं टेम्पलेट स्वरूपात देऊ शकतो असं ChatGPTने मला सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर स्टेप थ्रीमध्ये फायवर प्लस इंस्टाग्राम वापरून क्लायंट मिळवता येतील. त्याच्यामध्ये टायटल आहे I will run high converting Facebook and Instagram ads for your business. त्याच्यामध्ये मित्रांनो ChatGPTने कीवर्डसुद्धा दिलेले आहेत आपल्याला की इथं आपण कीवर्ड्सचा यूज करू शकतो. F B ads expert, Instagram marketing, lead generation, social media ads. त्याच्यानंतर इंस्टाग्राम पेजवर एक्झाम्पल म्हणून त्यांनी माझं नाव इथं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर बायोमध्ये हे चार ऑप्शन्स मला त्यांनी सजेस्ट केलेले आहेत. त्याच्यानंतर स्टेप फोरमध्ये लोकल क्लायंट मिळवण्यासाठी विदाऊट फायवर टार्गेट करण्यासाठी त्यांनी काही ChatGPTने ऑप्शन्स दिलेले आहेत. त्याच्यामध्ये कोचिंग क्लासेस आहे, फिटनेस ट्रेनर आहे, रिअल इस्टेट एजंट आहे, फर्निचर शॉप आहे, सलून, बुटीक आणि टिफिन सर्व्हिसेस. त्याच्यानंतर व्हॉट्सॲपला तुम्ही मेसेज देखील सुद्धा करू शकता इथं. तर ChatGPTने इथं मला मेसेज सजेस्ट केलेला आहे की हाय, मी प्रसाद, फ्रीलॅन्स फेसबुक ॲड्स आणि स्पेशलिस्ट आहे. तुमचा बिझनेस ऑनलाईन प्रमोट करून लीड्स आणि ग्राहक वाढवण्यासाठी रुपये चारशे नव्याण्णवमध्ये ट्रायल ॲड चालवतो. जर रिझल्ट आवडला तर मंथली प्लॅन सुरू करूया. ॲडचा रिपोर्ट आणि क्रिएटिव्ह मी सांभाळतो. डेमो पाहायला तुम्हाला आवडेल का? तर मित्रांनो, असा आपण मेसेज तुम्ही कॉपी करू शकता आणि तुम्हाला जे क्लायंट हवे आहे त्या क्लायंटला तुम्ही जस्ट डी एम करू शकता. त्याच्यानंतर बघा आता किती कमाई होऊ शकते. ट्रायल ॲडचे मित्रांनो क्लायंट फी आहे चारशे नव्याण्णव ते नऊशे नव्याण्णवपर्यंत, महिना तीन ते पाच क्लायंट तुम्ही महिन्यामध्ये. त्याच्यानंतर मंथली ॲड्स तीन हजार ते दहा हजार क्लायंट फी, त्याच्यामध्ये दोन तीन क्लायंट्स. आणि फेवर ऑर्डर्समध्ये डॉलर दहा ते डॉलर पन्नासमध्ये दोन तीन ऑर्डर. पोटेन्शियल इन्कम मित्रांनो तुम्ही दहा हजार ते तीस हजार महिन्याला कमवू शकता.
मी तुम्हाला हे देऊ शकतो असं ChatGPTने सजेस्ट केलेलं आहे. ह्याच्यामध्ये पाच ऑप्शन सजेस्ट केलेले आहेत मला. तर ChatGPT आता मला विचारते की हे सगळं प्रसाद जाधव नावाने तयार करू का? होय म्हणा आणि मी लगेच काम सुरू करतो. म्हणजे मित्रांनो, त्याच्यामध्ये पोर्टफोलिओ टेम्पलेट येणार आहे, client proposal P D F येणार आहे, इंस्टाग्राम फ्रीलॅन्सिंग बायो आणि हायलाईट प्लॅन प्लॅन येणार आहे. त्याच्यानंतर ad copy writing cheat sheet येणार आहे हिंदी किंवा मराठीमध्ये, freelancing starter kit P D F. तर मित्रांनो, ChatGPT हे सुद्धा तुम्हाला सगळं बनवून देतं. त्याच्यानंतर मी येस म्हणलेलं आहे. खूपच छान, मी आता तुमच्यासाठी खालील गोष्टी प्रसाद जाधव नावाने तयार करणार आहे असं ChatGPTने मला आता सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये फ्रीलॅन्सिंग स्टार्टर किटमध्ये फेसबुक आणि इंस्टाग्राम ॲडचे निश आहेत. त्याच्यामध्ये ChatGPTने मला सांगितलं आहे की यामध्ये तुम्हाला काय काय मिळेल. तर याच्यामध्ये पोर्टफोलिओ टेम्पलेट, पी डी एफचे कॅनवा लिंक मिळणार आहे क्लायंटला दाखवण्यासाठी. त्याच्यामध्ये ॲड रिपोर्ट फॉर्मॅट असणार आहे आणि क्रिएटिव्ह शोकेस. क्लायंटला प्रपोजल पी डी एफसाठी लोकेशन बिझनेससाठी प्रोफेशनल प्रपोजल असणार आहे. Instagram freelancer page layout, bio highlight आणि कंटेंट प्लॅन तीस दिवसांसाठी. त्याच्यानंतर WhatsApp plus D M message templates, क्लायंटला संपर्क करण्यासाठी पाच plus professional messages ChatGPT suggest करणार आहे. त्याच्यानंतर and ad copy writing cheat sheet Marathi किंवा हिंदीमध्ये क्लायंटसाठी इम्पॅक्टफुल ॲड तयार करताना वापरायचं आहे. सहावा ऑप्शनमध्ये दिलेलं आहे ChatGPTने की फ्रीलॅन्सिंग ॲक्शन प्लॅन तीस दिवसांचा, रोज काय काय करायचं याचा प्लॅन ChatGPT देणार आहे. हे सगळं मी चोवीस तासात तयार करतो असं ChatGPTने बघा मित्रांनो मला इथं सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये हवे आहे का, ही कॅनवा एडिबल फॉर्मॅट लिंकसुद्धा पाहिजे, हे सुद्धा ChatGPTने विचारलेलं आहे. तर कृपया कन्फर्म करा, तुमचं फ्रीलॅन्सर इंस्टाग्राम पेज आहे का, कॅनवा वापरत आहात का, हो किंवा नाही, त्यानुसार मी फाईल शेअर करतो असं ChatGPTने मला सांगितलेलं आहे. तर मग मी ChatGPTला सांगितले की हो, पी डी एफ बनवा तुम्ही, इंस्टाग्राम पेज नाही ॲक्च्युली माझा आणि कॅनवा मी वापरतो. तर ChatGPTने इथं रिप्लाय दिला आहे की एकदम छान, आता मी लगेच काम सुरू करतो असं ChatGPTने सांगितलं आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो पी डी एफ मिळणार आहे, ChatGPT स्वतः पी डी एफ बनवून देतं. इंस्टाग्राम पेज मी त्याचा professional layout plus content plan पण तयार करतो असं ChatGPTने सांगितलेलं आहे. आणि कॅनवा ही एक चांगली गोष्ट आहे, तुम्ही सगळं एडिट करू शकता त्यामध्ये, हे सुद्धा ChatGPTने आता सांगितलेलं आहे. आता मित्रांनो ChatGPTने मला इथं सांगितलं की तुम्हाला मिळणाऱ्या फायली कोणकोणत्या. तर याच्यामध्ये फ्रीलॅन्सर पोर्टफोलिओ आहे, क्लायंट प्रपोजल आहे, इंस्टाग्राम पेज लेआउट आहे, तीस दिवसांसाठी कंटेंट कॅलेंडर फॉर इंस्टाग्राम असं दिलेलं आहे. त्यानंतर ॲड कॉपी रायटिंग शीट आहे, क्लायंट मेसेज टेम्पलेट्स देणार आहे, freelancing thirty days action plan.
तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता ChatGPT मला म्हणतंय की कृपया चोवीस तासांचा वेळ द्या आणि एकदा सगळं तयार झाले की मी तुम्ही लगेच क्लायंटला डी एम पाठवू शकाल, इन्स्टा पेज सुरू करू शकाल आणि पहिला फ्रीलॅन्सिंग प्रोजेक्ट मिळवू शकाल. आणि खाली त्यांनी सांगितलं आहे की फ्रीलॅन्सिंग यशस्वी होण्यासाठी एकच मंत्र आहे की प्रत्येक दिवस एक नवा क्लायंट कनेक्ट करा आणि एक पर्सेंट इम्प्रूव्ह व्हा. मी लवकरच अपडेट देतो. तर मित्रांनो, चोवीस तासांमध्ये हे सगळं आपल्याला पी डी एफ झालं, परत अजून तुम्ही सगळं पाहिलं, लिंक वगैरे झालं, तर या सगळ्या मला चोवीस तासांमध्ये ChatGPT मला क्रिएट करून देणार आहे. तर मित्रांनो, मला तुम्हाला सांगण्याचा हाच उद्देश आहे की ChatGPTमध्ये तुम्हाला जे काय हवं आहे ते तुम्ही ChatGPTला विचारू शकता. तुम्हाला एखादा कोर्स बनवायचा आहे किंवा तुम्हाला यूट्यूबचे चॅनल क्रिएट करायचं, तुम्ही काही असो, तुम्ही ChatGPTवर सर्च करू शकता आणि ChatGPT तुम्हाला नक्कीच मदत करेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.